पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर तसेच आरक्षणाचे जनक स्वर्गीय शिवाजी बापू शेंडगे यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज या अंकले गावामध्ये माझ्या सांगली लोकसभेच्या प्रचाराची आज या ठिकाणी धावती भेट या ठिकाणी होत आहे. त्या निमित्तानं आज अंकले गावामध्ये मी आलेलो आहे. पावसाळ्याच्या डोंगरीचा वडा जसा क्रॉस मी करतो त्यावेळी मला एक गाणं फार सतावतं. मग आता ते गाणं टुकू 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 आगी नगारी धुरांतरीच्या हवेत काळी पळती साळे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. त्या मामाच्या गावाची ओढ हे आपल्या डोंगरीचे दोन वडे क्रॉस केले की मला त्या मामाच्या गावाची ओढ लागते.
का 14 वर्ष पाणी वडलेलं आहे. एक नव गावात पाणी प्यायला नव्हतं. सदा टकलेनं पाणी आणलं गार पिऊया म्हणून.
ही गोडी वेगळी आहे.
आणि संपूर्ण लहानपण या ठिकाणी आमचं सगळं शेंडगे कुटुंब या गावामध्ये लहानपणी आणि उन्हाळ्याच्या सुट्टीला या ठिकाणी येतं. आणि त्यावेळी आमच्या मामाचा पानमळा होता. पानमळा माझ्या मते या अख्ख्या भागामध्ये पानमळा त्या काळामध्ये फक्त आमच्या मामाचाच होता. वाड्यामध्ये आंब्याची रास लागली असायची. तो आंब्याचा घमघमाट अजून सुद्धा विसरता येत नाही. तर असं हे माझं आणि अंकल्याचं नातं आहे. मला तुम्ही आमदार केलं, सगळा फफोटा होता, सगळा सगळी बाळाबाना होती, बघवत नव्हतं. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमदार झाल्यानंतर जप बसलो नाही. 2 वर्षाच्या आत कृष्णामाई या अंकल्याच्या शिवारामध्ये त्या ठिकाणी आणण्याचं पुण्यकर्म माझ्या हातून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं झालं. आणि या ठिकाणी आपलं हे अंकलेचं शिवार जे आहे ते कृष्णामाईच्या पाण्यानं शांत झालं. आणि त्या ठिकाणी आता पाहतोय तर काही द्राक्ष बागा फुललेल्या आहेत, डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत, ऊसाचे मळे आहेत. तर विकास म्हणजे काय असतं? गेली 25 वर्ष रखाडलेली ही म्हैसाळ योजना जी आहे, अनेक वर्षाची कृष्णामाई वाट पाहत होती की मी कधी दत्त शिवारात जाते.
परंतु आपण मला आमदार केला तर एक बळ निर्माण झालं, एक ताकद मला निर्माण झाली आणि ती कृष्णामाईची आहे लोणीच्या माळावरती आम्ही तो कार्यक्रम घेतला आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अख्खं मंत्रिमंडळ आणून आणि गणपतआबा देशमुख आपलं माहित असेल, गणपतआबा देशमुखांनी मुद्दाम बोलवलं, ते पाणीपूजन त्या ठिकाणी आपण केलं आणि उद्या महाराष्ट्राने दाखवून दिलं की 2 वर्ष एखादा आमदार जर काम करायचं म्हणलं तर 2 वर्षात सुद्धा संपूर्ण तालुक्याला पाणी देऊ शकतो, हे त्यावेळी मी दाखवून दिलं. आणि आज जवळजवळ 60-70 गावामध्ये जतचा पश्चिम भाग जो आहे आज संपूर्ण या कृष्णामायाच्या पाण्यानं त्यावर ओलांडून झालेला आहे. या पश्चिम भागाचा कॅलिफोर्निया झाला असं म्हणणं हरकत नाही. अहो मी आलो त्यावेळी या दोन्हीच्या भावामध्ये 20,000 25,000 रुपयाने एकरला जमीन होती, खरंच घ्या म्हणतो. काल मी दोन्हीच्या आमच्या जमनाच्या यात्रेवर गेलो होतो, त्यावेळी तिचा महादेवला विचार लागलो, आता जमिनीचा काय भाव आहे, 5 लाख रुपये झालाय काय? हे म्हणलं 15 लाखाच्या पुढे गेले. म्हणा एक एक शेतकरी जो एकराचा 20,000चा मालक होता तो 15 लाखाच्या पुढे मालक झालेला आहे. गरिबी हटवायची तर कशी, काय समजलं का? त्यामुळे इथला मी जत तालुक्याचा मी आढावा घेतला की आता एकंदर जत तालुक्याचं वार्षिक उत्पन्न जे आहे शेतकऱ्याचं ते आता 1000 कोटी रुपये. ज्या ज्या ठिकाणी पाणी गेले त्या त्या ठिकाणचं सगळं सर्वेक्षण केला, त्या ठिकाणी जतच्या शेतकऱ्यांचं इकडे पुढे हे मागे बसून मी पुढे या.
पुढे पुढे या, मागे का बसायला लागलाय?
ए पुढे आहे.
या पुढे या.
जत तालुक्यातील शेतकऱ्यांचा टर्नओव्हर आता 1000 कोटी रुपये आहे. पाणी मी ज्यावेळी दिलं त्यावेळी हे बघितलं नाही की हे मराठ्याचं शेत आहे, काही धनगराचं शेत आहे, काही कुमाराचं आहे, का माळ्याचं आहे, का कशाचं आहे, कारण मला सगळ्यांनी मतं दिली होती. पण आता काल माझे कार्यकर्ते खरसिंग गावामध्ये प्रचारासाठी जात होते, तर त्यांनी सांगितले की प्रकाश शेंडगेंना मराठा समाजाला मतदान मागायचा अधिकारच नाही आणि आमच्या गावात तुम्ही यायचं नाही प्रचाराला. आपले कार्यकर्त्यांनी त्याला तसा जबाब दिला की घटनेने अधिकार सगळ्यांना दिलेला आहे, सगळ्या समाजाची मतं मागायचा अधिकार आम्हाला दिलेला आहे, घटनेने दिलेला आहे. तर त्या खरसिंग गावच्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की अशी घटना आम्हाला मान्यच नाही. त्याच्यावर बरंच मोठं वादन झालं आणि त्यानंतर काही लोकांनी मध्यस्थी केली. आमच्या या ठिकाणी उमेश पाटील आहे, उमेश पाटील पुढे आहे, पुढे गेला. हा स्वतः त्या ठिकाणी खरसिंगला त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये पोहोचला म्हणून बरं झालं, त्यामुळे ते थोडं ते निभाव झालं. तर अशा प्रकारे हे जे सगळं सुरू आहे की माझ्यावरती असा आरोप होते की मी मराठा आरक्षणाला विरोध केला. अरे मराठा आरक्षणाला मी कधीच विरोध केलेला नाहीये. जे 58 मोर्चे निघाले त्याची मागणी अशी होती की आम्हाला कुठल्याही गरीब समाजाचं आरक्षण हिसकावून घ्यायचं नाही. आम्हाला 50% वरचं वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण द्या. ही मागणी 58 मोर्चाची सकल मराठ्यांची होती आणि त्याला आम्ही जाहीर पाठिंबा दिला. मी दिला, आमच्या ओबीसीच्या भटक्या मुक्तांच्या सगळ्या नेत्यांनी दिला. परंतु मग विरोध कशाला आमचा आहे हे तुम्हाला सगळ्यांना कळलं पाहिजे की जरांगेने जी मागणी केली, जरांगे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता कोण आहे. जरांगेने मागणी केली की महाराष्ट्रातील सगळ्या मराठा समाजाला, सरसकट मराठा समाजाला 57 लाख कुणब्यांचे दाखले द्यायचे आणि ओबीसी मध्ये समावेश करायचे. आणि नुसतं त्याच्यावर कधी थांबत नाही, तर म्हणतोय आता सगळ्या सोयऱ्याला, सगळ्या सोयऱ्यांना उन्हात असं थोडं पुढे आपण सावलीत या पुढे या. सगळ्या सोयऱ्यांना पण दाखले मिळाले पाहिजे. सगळे सोयरे म्हणजे कोण? आता आपण लग्नात जातो, अख्खा मानव भरायला लागतोय, ती सगळे आपले सगळे सोयरे असते, सगळे सगळे मुलाकडची बी असते ते, मुलाकडची बी असते ते, सगळे पै पाहुणे असते ते, सगळे सगळे सोयरे. म्हणजे एकाला कुठल्याला दाखला मिळाला तेवढे चार पाचशे सगळे सोयरे आहेत, सगळ्यांना ओबीसीचा दाखला द्या. मग हे जर आरक्षणामध्ये एवढा मोठा मराठा समाज ओबीसी मध्ये जर घुसला तर आता आपण ओबीसी मध्ये आहोत. आपलं धनगरांचं एसटीचं आरक्षण हे शेंडगे बापूंनी ओबीसीतलं 3.5% बाजूला काढलं आणि ते 3.5% तुम्हाला आम्हाला मिळालं आणि म्हणून आपले मुलं डॉक्टर, वकील, इंजिनियर झाले. आज साता समुद्रापलीकडे, आज अमेरिका सारख्या, जर्मनी सारख्या राज्यामध्ये. त्याचं कारण अलका दुधाळ नावाची या तालुक्याची एक मेंढका दुधाळ नावाचा, त्याची मुलगी MBBS doctor झाली,
कल्पना दुधाळ आहे.
कल्पना दुधाळ,
सूर्याबाई पोरगी आहे, सूर्याबा दुधाळ.
सूर्याबा दुधाळ हा मेंढका, त्या मेंढक्याची पोरगी मुलगी ती MBBS doctor व्हावी.
हा,
काय समजलं ना?
आमच्या बाबतीत
अरे आपली देवदेवता आपल्याला हे द्यायला लागतं. अशी 50 जरी कापली असती तर MBBS झाली असती का? कळलं का? तुला 100 नारळ आपण फोडले असते तर ती मुलगी अशी MBBS झाली असती का? पण ती MBBS का झाली? तर शेंडगे बापूंनी आपल्याला 3.5% स्पेशल आरक्षण दिलं. 45%, 48%, 52% ऍडमिशन झाले आपल्या पोरांना. आज चेंबूरचा जो कोळेकर हॉस्पिटल तुम्ही बघताय, तो कोण कोळेकर? अरविंद कोळेकर. तर त्याचा बाप आपल्या कंपनीमध्ये हमाली करतो. आता हमालाचा पोरगा MBBS doctor झाला आणि आज त्याचं छोटंसं सुरुवात हॉस्पिटल केली. आज त्याचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. रोजचे 5-7 लाख रुपयाचे त्याचं इन्कम चालू आहे. कशामुळे झालं ते? कुठल्या देवाला नवस केल्यामुळे झालं नाही, किंवा कुठल्या देवाची वारी केली म्हणून झालंच नाहीये, किंवा कुठल्या देवाला हे आपलं म्हणून झालं नाहीये ना, ते शेंडगे बापूने आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून सगळ्या 100% समाजाला मोफत फी, शिक्षणासाठी मोफत फी झाली. म्हणजे 100% मोफत तिथं वाघिणीचं दूध जे आहे ते या संपूर्ण अंकल्यात नव्हे अख्ख्या महाराष्ट्राच्या धनगर समाजाला पाहिजे काम कुणी केलं असेल तर स्वर्गीय शिवाजी बापू शेंडगेंनी केलेलं आहे. हे आपल्या अंकल्या गावचे जावई, ज्यावेळी शेंडगे बापू अंकल्याचे जावई झाले त्यावेळी आमची आई वाड्यातली आणि शेंडगे बापू झोपडीतला. आवाज बरोबर आहे, बरोबर की नाही? मग त्या झोपडीतल्या शिवाजी बापू शेंडगेनं अख्ख्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा उद्धार करण्याचं पुण्यकर्म जे आहे ते त्यांच्यातून घडणार आहे. हे ज्यावेळी आमच्या आईच्या वडिलांना म्हणजे आमच्या आजोबा बाबाला एका ज्योतिषाने सांगितलं आणि घरचा सगळ्यांचा विरोध असताना सुद्धा आमच्या आईला शेवटी बापूंना ठरवलं. हे मी इतिहास तुम्हाला का सांगत आहे, नवीन पोरं आहे ती, तिथं तुम्हाला माहिती असलं पाहिजे की शेंडगे बापूचं आणि आमच्या आकल्याचं काय नातं आहे आणि कसं काय निर्माण झालेलं आहे. म्हणजे एका वाड्यात राहणारी मुलगी एका झोपडीत राहणाऱ्या कोण देईल का हो? पण आमच्या बाबानं तो निर्णय घेतला, तो निर्णय जो आहे तो निर्णय सार्थ ठरला. त्याच झोपडीत राहणाऱ्या शिवाजी बापू शेंडगेनं संपूर्ण महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्याचा उद्धार केला ना. काय आज एक डॉक्टर झाल्यानंतर आता त्या डॉक्टरची मुलं काय मेंढ्या का थोडी जाणार, त्या डॉक्टरांची किंवा कलेक्टरची किंवा तलाट्याची मुलं ती आता परत ऊस थोडी थोडी जाणार आहे. त्यांच्या पिढ्यांचा उद्धार झाला ना सगळ्याच्या. म्हणजे शेंडगे कुटुंबानं नुसत्या अंकल्याच्याच नव्हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या समाजाचा उद्धार जो आहे, पिढ्यांचं कल्याण करण्याचं काम जे आहे ते फक्त शेंडगेने केलंय, बाकी इतर कुणी केलेलं नाही. आता शिवा बोलला ना की 3.5% कुणी 0.25% सुद्धा तुम्ही अजून त्यात वाढ केलेली नाही. आता हे आपलं आरक्षण जे आहे, मुलाबाळांचं आपलं आरक्षण जे आहे भविष्यातलं, हे आरक्षण आता ह्या जरांगेच्या मागणीमुळं धोक्यात आलेलं आहे. ते आपलं आरक्षण हिसकावून घेत आहे. नुसतं धनगराचंच नव्हे तर तेली माळी सारी गोष्टी कुमार धनगर वडार सुतार बितार ही सगळी छोटी छोटी समाज आहेत, हे ओबीसी मध्ये आहे, यांचं पण आरक्षण हिसकावून घ्यायला लागलेलं आहे. आणि हे मला बघवलं नाही म्हणून मी त्यावेळी त्या याला आव्हान दिलं. या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या समाजात प्रस्थापित समाजाला आव्हान देण्याचं काम कुणी केलं असेल या महाराष्ट्रामध्ये एकदा प्रकाशराव शेंडगे या ठिकाणी तयार झाला होता, आपल्याला माहित आहे. अहो तुमचे त्यांनी सांगितलं आम्ही भुजबळला पाडू, तुम्ही ऐकलं असेल, आम्ही छगन भुजबळला पाडू, आम्ही छगन भुजबळला पाडू. हो बाबा, छगन भुजबळ पाडता रे, थांबा म्हणलं, तुम्ही एक छगन भुजबळ पाडा तर आम्ही तुमचे 160 पाडल्याशिवाय राहणार नाही. ही भीमगर्जना करणारा निधड्या छातीचा फक्त प्रकाश शेंडगेच महाराष्ट्रामध्ये निघाला, इतर कोणाचं काम नाही. तेथे पाहिजे जातीचे, हे येडा गाबाळ्याचे काम नव्हे. आहे कोणाची हिंमत?
असं उघड आवाज द्यायची. ती केलं ना. अरे अशा काही जीवानुसार होऊन ह्या गोष्टी कराव्या लागतात, वेळात लपून हे होत नाही. भुजबळ साहेबांना इतकं टार्गेट करण्यात आलं, इतकं टार्गेट, इतक्या शिव्या, इतक्या सोशल मीडियाला, त्यांचं कोणी आमदार त्यांच्या मतीला येईना, त्यांचे मंत्री कोणी मतीला येईना, त्यांचे पक्षाचे नेते अजितदादा पवार हे सुद्धा त्यांच्या मतीला येईना. आणि शेवटी ओबीसी महाराष्ट्रामध्ये आम्हाला हे करायची होती. आम्ही सगळे भटके मुक्त नेते आणि ओबीसीचे नेते घेऊन आम्ही शरद भुजबळ साहेबांना गेलो आणि सांगितले की मंत्रिपदाचा राजीनामा फेकून द्या, चला आपल्या बाळाकडे. नाहीतर ह्या जे काय बीडमध्ये घडलं, आमदारांची घरं जाळण्यात आली, त्या ठिकाणी ओबीसीचे नेत्यांची कार्यकर्त्यांची हॉटेल जाळण्यात आली, फतवे काढले की ओबीसीच्या दुकानात कोणी रेशन घ्यायचं नाही, ओबीसीच्या रोजगाराला येणारी जी माणसं आहेत ती ओबीसीची, त्यांना रोजंदारी पण द्यायची नाही, अशा प्रकारचे फतवे काढण्यात आले त्या ठिकाणी. एका ठिकाणी एका नाविक समाजाचं कुटुंब जे आहे त्याने ग्रामपंचायतला विरोधी मतदान केलं म्हणून त्याच्या घरात घुसून त्याच्या बायका पोरा सकट सगळ्यांना मारहाण करण्यात आली. हे जर आम्ही ते थांबवलं, आम्ही जर उडी घेतली त्यामध्ये, तर गावागावामध्ये हे उत्पात केला असता. गावागावामध्ये हे गाव कसाला राहणारी दोन चार घरं आहेत त्यांना धरून त्यांनी अक्षरशः त्यांनी गुलामासारखी वागणूक दिली असती. आणि म्हणून या सगळ्या ओबीसी समाजाला मान सन्मानाला जगण्याला अधिकार देण्यासाठी प्रकाश शेंडगे मैदानात उतरला, भुजबळ साहेबांना घेऊन आला. अहो तो आमचा भटक्या मुक्ताचा लक्ष्मण गायकवाड तो तर म्हणाला की आम्ही पळत्या डुकराच्या मानेत बुक्की घालून त्याला जागा मारायला आम्ही जमा नाही म्हणणार, तुम्ही आमच्या नादाला लागू नका म्हणून उघड आव्हान देणारा हा लक्ष्मण गायकवाड. म्हणजे ऐकलं असेल सगळं वाक्य सगळं. टीपी मुंडे, प्राध्यापक टीपी मुंडे, आम्ही पंकजा मुंडेंना सांगितलं की मी हा ओबीसी अडचणीत आहे, सगळा महाराष्ट्रातला ओबीसी सगळा भयभीत झालेला आहे, आपल्या सगळ्यांना आता एकत्र येऊन आपल्याला हे एल्गार पुकारावं लागणार आहे. तिने स्पष्ट सांगितले की मी त्याच्यात उतरणार नाही, मला सगळे समाज सारखे. मग ह्या महाराष्ट्रातलं राजकारणाचं गणित बसवायचं असेल तर एक मुंडे कोणत्यातरी सोबत लागतो, तुम्हाला पटतंय ना, मुंडे कोणतं लागतो सोबत, तर हा मुंडे जो कोण, मग प्राध्यापक टीपी मुंडेला आम्ही बाहेर काढलं. आणि टीपी मुंडेने काय भाषा केलं, टीपी मुंडेने सांगितलं की आमच्या हातात दिवसा बी कोयता असतोय ऊस तोडायला आणि झोपताना आमच्या उशाला बी कोयता असतो. तर आमच्या नावाला नाद करायचं नाही, तुम्ही जर आमच्या अंगावर आलात तर आमच्या स्वसंरक्षणासाठी आम्हाला आमचा कोयत्याचा वापर करावा लागेल, त्यामुळं तुम्ही ती हिंमत करू नका. असं अशा प्रकारे त्यावेळी आम्हाला भाषण करावी लागली. मी सांगितले की अरे भुजबळांच्या केसाला हात लावत आम्ही महाराष्ट्र पेटवून काढू म्हणून आम्ही तर जाहीर म्हणून आम्ही बोललो. त्यामुळे सगळ्या समाजाला धीर आला आणि कवाडा ओबीसीचे मेळावे होणारे 1-1 लाख, 2-2 लाख, 3-3 लाखाचे मेळावे त्या ठिकाणी झाले. आणि त्या ठिकाणी असं ठरलं की आपल्या आरक्षणाचं, आपल्या मुलाबाळांचं आरक्षण हे सत्तेच्या माध्यमातून काढून घेत आहे.
रात्री 1:45 वाजता 3 वाजता GR काढताय की महाराष्ट्रातल्या 57 लाख कुणब्यांना ओबीसी दाखले घ्या आणि त्यांना ओबीसी घुसवा. अशा प्रकारचे दाखले GR जे गव्हर्नमेंटचे कागद रात्री बेरात्री निघायला लागले. म्हणजे ज्या सत्तेच्या माध्यमातून आपल्या आरक्षणाचा सत्यानाश त्यांनी चालवला आहे, मग ती सत्ता आपण का उचलून टाकू नये असा प्रश्न ओबीसीच्या मेळाव्यामध्ये सगळ्यांनी केला कार्यकर्त्यांनी. आणि त्यांनी सांगितले की आता इथून पुढं आपण आपलं मत जे आहे, ओबीसीचं मत जे आहे ते ओबीसीलाच द्यायचं, कारण ह्यांना आपण गेली 50-60 वर्षे मतदान आपण करत असले. तो तिथला आमदार उस्मानाबादचा, हे सगळे आमदार ज्यांना आम्ही निवडून दिले, हे सगळे आमदार टाळा घेतला आणि मंत्रालयावर टाळा मारला ह्या लोकांनी. कसे टाळा मारला तर ह्या सगळ्या प्रस्थापित समाजाला ओबीसीचं आरक्षण दिले गेलं पाहिजे. मी त्यांना मतं आम्ही तुम्हाला दिली, आमच्या मतात तुम्ही निवडून आलाय आणि आमच्या आरक्षणाचा सत्यानाश करण्यासाठी तुम्ही मतावर टाळा मारायला लागला. तुम्हाला मतं मागण्याचा पण अधिकार नाही आणि कुठलाच ओबीसी जो आहे तो तुम्हाला मतदान यापुढे करणार नाही. त्यामुळे आमचा निर्णय झाला महाराष्ट्रातल्या ओबीसीचा की ओबीसीचं मत आता ओबीसीला. आंबेडकर, प्रकाश आंबेडकर आम्ही सोबत घेतलं, त्यांनी भूमिका घेतली की आंबेडकर आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान द्यायचं, ही भूमिका सुद्धा आम्ही घेतली. आणि त्यातूनच असा विषय झाला की आपण यांना आता आपण यांचे पाळायचे, मग निवडून कोण आणायचे, कारण विरोधात पण तीच आणि सत्तेत पण तीच मंडळी, या पक्षाकडे पण तेच प्रस्थापित आणि त्या सत्ताधारी पक्षाकडे तेच, मग मतदान द्यायचं कुणाला? काही जर कार्यकर्ते म्हणाले अण्णा तुम्ही एक काम करा, म्हणजे तुम्ही ओबीसीचा स्वतंत्र पक्ष काढा, नाहीतर ओबीसी एका दगडाला हात लावा, त्याच्यावर लिहा ओबीसी, आम्ही त्या दगडाला मतदान करू, पण ह्या प्रस्थापितांना आता आम्ही मतदान करणार नाही, ज्याने आमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते उद्ध्वस्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून त्या उद्विग्नतेतून पक्ष निर्माण झाला की कुठल्या तरी आपला पक्ष स्थापन करा आणि आपली माणसं उभा करा. आता ह्याच्या नावाला तिकिटाला नादाला लागायचं नाही. अरे किती वर्ष झालं कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का? तिकिटाची भीक आपण गेली 50 वर्ष मागितलेली आहे. आणि म्हणून आता इथून पुढं आपल्या कुठल्याही कार्यक्रमात केल्याचा असेल, तांबोळीचा असेल, मुस्लिम ओबीसी असेल, मागासवर्गीय असेल, त्याला आता तिकिटासाठी यांच्या दारात खेट्या घालायची आवश्यकता नाही. आता हे माझ्या लोकसभा तू बघितलं, आणि जानकरांना नारा लावला, नंतर ते अनिकेत देशमुखला नारा लावला, गणपतदादांना नातू की तुला तिकीट देतो, तुला तिकीट देतो, त्या लक्ष्मण हाकेला नारा लावला आणि तिकडं आणला कोण तर मोहिते पाटील. मोहिते पाटील आणलाच नाही, मोहिते पाटलाला आणून त्याला तिकीट दिलं आणि ह्यांना गाजर दाखवलं. अरे म्हटलं तुम्ही या लवकर इकडं, काय इकडं इकडं आपली फॅक्टरी काढली आपण तिकिटाची. म्हणजे लक्ष्मण हाकेला बोलवून मी तिकीट दिलं, आज त्या ठिकाणी तो लढतोय, आज ओबीसी चळवळीतल्या कार्यकर्ता लढतोय, त्या ठिकाणी जामखेडला त्या ठिकाणी यांनी तिकडे परभणीला टाकला. तो परभणीला जानकरला टाकल्यानंतर आपल्या मताची विभागणी होऊन मी माझ्या पक्षातर्फे हरिभाऊ शेळके, तुम्हाला माहिती आहे हरिभाऊ शेळके जे खासदारकीला 2 नंबरला ते पडलेले आहेत मागच्या तुमच्या भारी बहुजन महासंघातून, आणि तिकडे धनगर समाजाचं मोठं नेतृत्व आहे ते, त्यांना मी उभा केलं. आणि ज्यावेळी ह्या प्रस्थापितांना कळलं की अरे हा हरिभाऊ शेळके त्या निवडून येतोय, म्हणून त्या ठिकाणी मतात विभागणी करायसाठी म्हणून त्यांनी एका रात्री जानकरला उतरला, फडणवीसांच्या मिटीत गेला, तिकडे दादाच्या कळपात शिरला आणि परभणी जाऊन उभा राहिला. बरोबर, ठीक आहे, उभा राहिला ह्यांचं जे होते की ह्या दोघांचं मतविभाजन करायचं आणि तिसरा ह्या पक्षात निवडून आणायचा, तो सुद्धा डाव मी हणून पाडला. एका दिवसात हरिभाऊ शेळकेंचा फॉर्म मागे घ्यायला होता. जानकरनं मला फोन केला, जानकरला फक्त एक सांगितलं की पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर ह्या ओबीसी आणि धनगरांच्या प्रश्नावरती आवाज उठवायचा शब्द त्यावर घेतला आणि महादेव जानकरला पाठिंबा दिला. आज महादेव जानकर जिंकण्याच्या रेसमध्ये गेलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना व्हॉट्सअपवर मेसेज येतच असेल त्या ठिकाणी, तिथं पण त्यांना आलेला आहे. तिथं आमच्या गावात येत नाही गावबंदी, आमचं टमकं तिकडे पंकजाला गावबंदी, ह्याला गावबंदी, तिकडे काल मला गावबंदी. काय मी म्हणलं आता तुमचे थोडे वेळ राहिले गावबंदीचे. काय हे तुमच्या माहिती सांगतो, ज्या दिवशी आपण ओबीसी 60% आहे, टोटल आपण 60% आहे, हे 10-12% जायची, आपल्या पुढे काय नाही. ही लोकशाहीची लढाई आहे, ही काय तलवारची लढाई नाही आहे. ही लोकशाहीची लढाई म्हणजे फक्त बटन दाबायचं आहे. जो अधिकार तुम्हाला बी तेवढाच आहे, त्यांना बी तेवढाच आहे. हे 10 आपण 60% जर एकत्र झालो तर तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी चावडीवरती तेली माळी साळी पशी कुंभार धनगर वडार रामोशी ही सगळी मंडळी एकत्र येतील, तेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये या प्रस्थापितांचा सरपंच पण होणार नाही, आमदारकी लय लांबची गोष्ट राहिली. म्हणून आपण सगळ्यांनी गावगाड्यामध्ये ह्या सगळ्या ओबीसीला सोबत घ्यायला पाहिजे. आपण इतकी वर्ष म्हणतो की धनगर समाज महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा आहे, आमचे 28 आमदार व्हायला पाहिजे, 30 आमदार व्हायला पाहिजे, अर्धा खासदार व्हायला पाहिजे. का झाले नाही? का झाले नाही? कारण काय आपली चूक कुठं झाली की आपण फक्त धनगरांचे नेते म्हणून राजकारण केले. बापू धनगर समाज नेते होते, प्रकाशाच्या खाली धनगराचे नेते होते, महादेव जानकर धनगराचे नेते, पडळकर कुणाचे नेते, धनगराचे नेते. 20-25 पुढे जातच नाही. पण हा धनगर समाजा सत्तेचा मार्ग जो आहे तो जर धनगर समाजाला एखादा कारकिर्द सत्तेत जायचं असेल तर त्याचा रस्ता धनगराच्या वाड्या वस्त्यावरून जात नाही. त्याचा रस्ता जो विधानसभेचा जो आहे तो ह्या ओबीसीच्या तेली माळी साळी सुतार गल्ली वडार गल्ली ह्या सगळ्या ह्या गल्ल्या बोळात जर गेलं काय तर तो रस्ता सर्व विधानसभेत जातो. पण हे आम्हाला गणित कळलं नाही आणि आताच्या गणित कळलं आहे. पण माझी विनंती आपल्याला की ओबीसीला सोबत घ्या आणि आपलंच मत, आपलाच नेता, आपली सत्ता आणि आपलंच विधानसभा, आपलेच मंत्री ह्या ह्याच्यातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसीने निर्णय केलेला आहे. आपलं मत आता ही खूप लोकशाहीची अतिशय सोपी लढाई आपण ही आहे. आपल्या पूर्वजांनी तलवारची लढाई लढल्या, पण ही लोकशाहीची फक्त ईव्हीएम मशीनमध्ये जायचं आणि खात बटन दाबायचं एवढी सोपी लढाई जी आहे. पण ती लढाई सुद्धा आपल्याला लढायला जमलं नाही. पण काय हरकत नाही, आता वेळ गेली तर ठीक आहे, पण आताची ही निवडणूक जी आहे या निवडणुकीमध्ये जर आपण प्रकाशांना शेंडगेला जर लोकसभेत पाठवला तर प्रकाशांना शेंडगे तुम्हाला या जिल्ह्यामध्ये 4 ओबीसीचे आमदार निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द तुम्हाला आहे.
प्रकाश अण्णाचा.
म्हणजे एका खासदाराच्या मध्ये 4 आमदार निवडून दिले. आता कुठले 4? दत्ता होऊ शकतो, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही दत्तची मंडळी, दत्त आमदार होऊ शकतो ना ओबीसीचा?
होय होय
होऊ शकतो ना? चौथे प्रकार तासगावचा होऊ शकतो की नाही? खानापूर आटपाडीचा होऊ शकतो की नाही?
होय.
हे 3 झाले. चौथं सांगली, सांगलीमध्ये आज सगळे ओबीसीचे सगळे, तिथं मला सगळं अख्ख्या गल्ल्या गल्ल्या ओबीसीच्या सगळे, ते सगळे मला येऊन भेटतात. तर त्यामुळे हे 4 एखादा विचार करा, आमदार 5 येऊ शकतात, पण कुठलं पाचवा? तर मला मिरज मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी मुस्लिम आणि हे ओबीसी जर एकत्र झाले तर आपण सांगेल तो आमदार त्या ठिकाणी निवडू शकतो. जरी मागासवर्गीय असला आपण सांगेल तो आमदार निवडू शकतो. अशा प्रकारे 5 आमदार या जिल्ह्यामध्ये होऊ शकतात. तुम्ही विचार करा, 4-4 आमदार जर आपले झाले या ठिकाणी, अख्ख्या जिल्ह्याचं राजकारण आपल्या ताब्यात येईल. मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, बँका असेल, मार्केट कमिटी असेल, सगळे ओबीसीच्या ताब्यात येणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक जी आहे ही निवडणूक ही अतिशय महत्वाची आहे. वातावरण चांगलं आहे, 3-3 प्रस्तावित उभा आहेत. त्या ठिकाणी आपले एवढं मोठं मतदान आहे, 4 लाख धनगर समाज मतदान आहे या ठिकाणी, ओबीसीचं 4-5 लाख मतदान आहे. हे जर एकत्र केलं आपण वनवे आपण जाऊ शकतो. आणि इतकी साधी सोपी लढाई जी आहे यापूर्वी कधी या सांगली जिल्ह्यात पाहिले नव्हते. माझं उभा राहायचं नक्की नव्हतं, पण संपूर्ण महाराष्ट्रातून माझ्यावरती दबाव आला की आपला एक खासदार घालवायचा असेल तर आता सांगलीमध्ये तुम्हालाच उभा राहावं लागते. मी आमच्या घरात सगळ्यांना आमच्या भाऊ लोकांना मी सांगितलं, तुम्ही उभा राहता का, तुम्ही उभा राहता का, किंवा दिवाण कोळेकर सर असेल, कृष्णा आलर असेल, सगळ्यांना विचारलं सांगलीच्या लोकांना की तुम्ही कोणतरी उभा करा. ते म्हणले की आता यावेळी तुम्हीच उभा राहायला लागते, तुमच्यापेक्षा मोठा नेता आमच्याकडे कोण नाहीये. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातली ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी प्रकाश यांनी माझी उमेदवारी तुम्हाला दिलेली लक्षात ठेवा. मी माझी म्हणाल मी माझी तुम्हाला दिलेली आहे, तुमच्यासाठी उमेदवारी घेतली आहे. संपूर्ण महाराष्ट्राची ओबीसीची चळवळ जी आहे ती इथून पुढे या सांगली जिल्ह्यात चालली जाईल. आणि म्हणून माझी उमेदवारी जी आहे ती माझ्यासाठी मुळीच नाही. मला काय करायचं खासदारकी आणि आता कशाला पाहिजे यावेळेस? मला आरामशीर, मला छोटा काय धंदा आहे, घर व्यवस्थित आहे, सगळं आहे, मुलं बाळा, कशाला हे सगळे यात करायला पाहिजे? पण नाही, तुमच्या मुलांना मान सन्मान जो आहे त्या ठिकाणी तुमचं आरक्षण हक्काचं आरक्षण आहे, ते जर कोणी हिसकावून घेत असेल तर प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही.
सगळं बाहेर पडला मैदानामध्ये, आव्हान दिलं या संस्थेला, आव्हान दिलं, सगळ्या व्यवस्थेला आव्हान दिलं मी की तुम्ही जर आमच्या नादाला लागाल तर आम्ही तुम्हाला सत्ता, आम्ही सत्तेतून तुम्हाला बेरोजगार करू आणि ह्याला सरपंच पण आपण होऊ द्यायचं नाही. जर आपण एकत्र आलो तर अशा प्रकारे ही लोकसभा जी आहे ही लोकसभा लढाई जी आहे ही लढाई माझी नसून तुमची लढाई आहे आणि ती तुम्ही लढाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण शेवटी जीवा उदार होऊन आम्ही ह्या लढाई लढायला लागलेलो आहे आणि म्हणून तुमची लढाई तुम्ही या जत तालुक्यातल्या लोकांनी जे आहे ते आवाहन करतो की आपण कुठल्याही परिस्थितीत 7 तारखेला माझी निशाणी तुम्हाला लोकांना माहित असेल, काय निशाणी आहे माझी? ऑटो रिक्षा. तुमच्याकडून माझे चिन्ह पोहोचलेलं आहे. तर ह्या ऑटो रिक्षा चिन्हावरती आपण बटन दाबायचं आहे. 14 नंबर टाकायचं आपलं नाव आहे, ते खाली आहे जरा लक्षात ठेवा, पण रिक्षा लक्षात ठेवा. त्या ठिकाणी बटन दाबून आता आपल्या गावात माझ्यामध्ये 100% मतदान मला मिळायला पाहिजे. कारण जे मी पाणी या ठिकाणी आणलं त्यांचं कुणी काय केलेलं नाही. आता शिवानं सांगितले की 12 बंधारे त्या ठिकाणी मी दिले, त्यानंतर जे आमदार तुम्ही निवडून दिले त्यांनी काय इथं केलं मला माहित नाही, पण एक पण बंधारा आणला नाही असं शिवा म्हणला. आता कुणी काय केलं ना आणण्यासाठी, कुणी काही सुद्धा केलेलं नाही, कोणी करणार पण नाही. काय समजलं का? तुमचं आमचं नातं जे आहे काय समजलं का? ते रक्ताचं नातं आहे आणि ते रक्ताचं नातं जपण्यासाठी मी सगळे दौरे बंद करून अंकल्यामध्ये आलोय. मी पुन्हा म्हणलं हा मामाचा गाव आहे, आपला पै पाहुण्यांचा गाव आहे काय. आणि इथं आपल्याला माझी विनंती राहील आपल्याला की आपण 1% सुद्धा मतं बाहेर जाऊ देऊ नका. 100% मतदान जे आहे ते ह्या गावातून मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमचा खास.